नमस्कार मंडळी, Maharashtrian mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण फक्त 1 कप दुधामध्ये बटरस्कॉच आईस्क्रीमचा फॅमिली पॅक बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण कॅरमल क्रंच तयार करून घेऊ. तर त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आणि कढईमध्ये अर्धी वाटी साखर अशी पसरून टाकली आहे. साखर कढईमध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि साखर जोपर्यंत स्वतःवरून थोडीशी कॅरमल होत नाही तोपर्यंत ही साखर हलवायची नाही. साखर कॅरमल होते तोपर्यंत आपल्याला एका ताटाला किंवा प्लेटला असं थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचे, म्हणजे आपला कॅरमल क्रंच तयार झाला की पटकन या प्लेटमध्ये आपल्याला सेट करण्यासाठी टाकता येईल. आता ही प्लेट थोडी बाजूला ठेवून देऊ आणि 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आता साखर थोडीशी कॅरमल व्हायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर आपल्याला चमच्याने ही साखर आता मिक्स करायची आणि जोपर्यंत संपूर्ण साखर कॅरेमल होत नाही तोपर्यंत अशी चमच्याने ही साखर कढईमध्ये मिक्स करत राहायचं आहे. तर 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पूर्ण साखर आता कॅरेमल झालेली आहे. त्यानंतर या कॅरेमल झालेल्या साखरेमध्ये 2 चमचे बदामाचे तुकडे आणि त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे. तुपामुळे कॅरमल क्रंचला छान शायनिंग येते. तुपाऐवजी तुम्ही या ठिकाणी बटरचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला कॅरमल झालेल्या साखरेमध्ये बदामाचे तुकडे आणि साजूक तूप फक्त अर्धा मिनटं असं शिजवून घ्यायचे. अर्धा मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल की हे कॅरमल आहे ते छान फसफसून येते. तर असं फसफसून आल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि तयार झालेला कॅरमल क्रंच आपण तूप लावलेल्या प्लेटमध्ये सर्व काढून घ्यायचा आहे. सर्व कॅरमल क्रंच प्लेटमध्ये ओतून झाल्यानंतर हा कॅरमल क्रंच आपल्याला फक्त चमच्याने थोडासा असा पसरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता हा कॅरमल क्रंच थंड होण्यासाठी आपल्याला अर्धा तास ही प्लेट बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये आता 1 कप भरून फुल फॅटवालं दूध टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे दूध आपल्याला मीडियम आचेवर उकळण्यासाठी ठेवून द्यायचे. दूध उकळेपर्यंत आपल्याला एक वाटी घ्यायची. वाटीमध्ये 2 चमचे भरून कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 4 चमचे मिल्क पावडर टाकून घ्यायचं आहे. आणि butterscotch आईस्क्रीम बनवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर किंवा मिल्क पावडर वापरायचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी 2 चमचे बटरस्कॉच कस्टर्ड पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर घेतलेल्या कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरमध्ये 3 ते 4 चमचे दूध टाकायचं आणि दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवरची दुधामध्ये छान पेस्ट तयार झाली आहे. आता तयार झालेली पेस्ट आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायची.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला आता छान उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर चमच्याने दूध मिक्स करायचं आणि त्यानंतर या दुधामध्ये 3 चमचे साखर टाकून घ्यायची. साखर दुधामध्ये मिक्स करायची आणि या दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी दुधाला उकळी आलेली आहे आणि आपली साखरसुद्धा दुधामध्ये पूर्णपणे वितळलेली आहे. त्यानंतर आपण जे दुधामध्ये मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून घेतली होती ती सर्व पेस्ट एक वेळ चमच्याने मिक्स करायची आणि त्यानंतर दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर टाकलेली पेस्ट लगेच दुधामध्ये छान चमच्याने अशी मिक्स करायची. मिक्स केल्यानंतर आता या दुधामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरची पेस्ट आहे ती मिडियम आचेवर सतत चमच्याने हलवत अशी 4 ते 5 मिनिटांपर्यंत शिजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरची पेस्ट मी 5 मिनिटांपर्यंत शिजून घेतली. बघू शकता 5 मिनिटांनंतर या ठिकाणी एकदम मस्त असं आपलं कंडेन्स मिल्क तयार झालेलं आहे. आणि हे कंडेन्स मिल्क आईस्क्रीम बनवण्यासाठी तयार झालं आहे की नाही ते कसं बघायचं आहे, तर या दुधामधील चमचा उलटा करायचा आणि या चमच्यावर अशी हाताने लाईन ओढून बघायची. अशी लाईन ओढल्या गेली की समजून जायचं की हे कंडेन्स मिल्क आता आपलं आईस्क्रीम बनवण्यासाठी तयार झालं. तर या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि तयार झालेलं कंडेन्स मिल्क एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे कंडेन्स मिल्क आता खूप गरम आहे, तर आपल्याला हे कंडेन्स मिल्क थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर हे कंडेन्स मिल्क एकदम थंड करण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये एका तासासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे आपली तयार केलेली कॅरमलची चिक्कीसुद्धा पूर्णपणे थंड झाली आहे. थंड झाल्यानंतर ही प्लेट आपल्याला हाताने थोडीशी तिरपी करायची आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज अशी आपली कॅरमलची चिक्की निघालेली आहे. तर आता आपल्याला या चिक्कीचा करायचा आहे क्रंच. तर त्यासाठी इथे मी घरातील एक पन्नी घेतली आणि आतमधून स्वच्छ पुसून घेतली. तर आता या पन्नीमध्ये तयार केलेली सर्व कॅरमलची चिक्की आहे ती टाकून घ्यायची आणि त्यानंतर इथे आपल्याला एक बेलन घ्यायचं आणि बेलनच्या मदतीने आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने या कॅरमल चिक्कीचा छान क्रंच करून घ्यायचा आहे. बेलननी अगदी सहज या ठिकाणी तुम्ही बघू शकाल की आपल्या कॅरमल चिक्कीचा अगदी मस्त असा कॅरमल क्रंच या ठिकाणी तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट असा आपला कॅरमल क्रंच तयार झाला. तयार झालेला क्रंच एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा कॅरमल क्रंच तयार झाला. तर आता तयार झालेला हा क्रंच बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी तयार केलेलं कंडेन्स मिल्क फ्रीजमध्ये ठेवून एकदम थंडगार करून घेतलं. तुम्ही बघू शकता थंडगार झाल्यानंतर हे कंडेन्स मिल्क किती घट्ट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक बाऊल घ्यायचा आणि बाऊलमध्ये टाकण्यासाठी इथे मी 1 कप भरून इतकी व्हिप क्रीम घेतली आहे. व्हिप क्रीमऐवजी तुम्ही या ठिकाणी फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता.
त्यानंतर ही व्हिप क्रीम आपल्याला 2 ते 3 मिनटं बीटरनी फेटून घ्यायची. तुम्ही ही व्हिप क्रीम विस्करने किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फेटून घेऊ शकता. तर इथे व्हिप क्रीम मी 2 ते 3 मिनटं फेटून घेतली. बघू शकता 3 मिनटात ही व्हिप क्रीम छान अशी क्रीमी तयार झालेली आहे. तर अशी व्हिप क्रीम तयार झाल्यानंतर आपण जे कंडेन्स मिल्क तयार केलं आहे ते सर्व कंडेन्स मिल्क या व्हिप क्रीममध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर परत ही आईस्क्रीम आपल्याला बीटरने 3 ते 4 मिनटं छान अशी फेटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आईस्क्रीम 4 मिनटं फेटून घेतली. बघू शकता 4 मिनटानंतर एकदम मस्त अशी क्रीमी क्रीमी आईस्क्रीम तयार झाली आहे. तर आता या आईस्क्रीमला कलर छान येण्यासाठी इथे मी पाव चमचा फूड येलो कलर वापरलेला आहे. त्यानंतर पाव चमचा या आईस्क्रीममध्ये आपल्याला बटरस्कॉच इसेन्स टाकून घ्यायचा आहे. इसेन्स आणि येलो कलर बीटरनी आपल्याला छान या आईस्क्रीममध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आईस्क्रीममध्ये कलर आणि इसेन्स आता व्यवस्थित मिक्स करून झाला आहे आणि आईस्क्रीमचं मिश्रण बघू शकता एकदम परफेक्ट असं क्रीमी क्रीमी तयार झालं आहे. तर आता या आईस्क्रीममध्ये आपल्याला कॅरमल क्रंच टाकून घ्यायचा आहे. तर तयार केलेल्या कॅरमल क्रंचमधील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हा क्रंच कमी प्रमाणामध्ये किंवा जास्त प्रमाणामध्ये सुद्धा टाकून घेऊ शकता आणि शिल्लक राहिलेला कॅरमल क्रंच एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून स्टोअरसुद्धा करू शकता. तर इथे मी 3 चमचे कॅरमल क्रंच हा आईस्क्रीममध्ये टाकून घेतलेला आहे. आता हा क्रंच आईस्क्रीममध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला कॅरमल क्रंच आईस्क्रीममध्ये आता छान मिक्स झाला. आता आपल्याला ही आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवायची. त्यासाठी इथे मी एक कंटेनर घेतलेला आहे. आता या कंटेनरमध्ये तयार केलेलं सर्व आईस्क्रीमचं मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वरतून आईस्क्रीम थोडीशी चमच्याने अशी प्लेन करून घ्यायची आणि त्यानंतर या आईस्क्रीमच्या वरती तयार केलेला थोडासा कॅरमल क्रंचसुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या आईस्क्रीमच्या वरती अजिबात बर्फ तयार होऊ नये त्यामुळे आपल्याला या कंटेनरला असा फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या डब्याचं झाकण बंद करून आपल्याला ही आईस्क्रीम रात्रभर सेट करण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची आहे. तर या ठिकाणी दुसऱ्या दिवशी मी फ्रीझरमधून डबा आता बाहेर काढून घेतला. डब्याचं झाकण आणि आईस्क्रीमला लावलेला फॉईल पेपर आहे तो काढून घ्यायचा आणि या ठिकाणी बघू शकता रात्रभरामध्ये एकदम मस्त अशी आपली आईस्क्रीम सेट झाली आहे. तर आता तयार झालेली आईस्क्रीम मी तुम्हाला काढून दाखवते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता एकदम परफेक्ट आणि सॉफ्ट अशी आपली butterscotch आईस्क्रीम तयार झालेली आहे. आणि या आईस्क्रीममध्ये तुम्ही बघू शकता अजिबात बर्फ तयार झालेले नाही, एकदम मस्त सॉफ्ट आणि क्रीमी butterscotch आईस्क्रीम तयार झाली आहे.
आणि हा बटरस्कॉचचा फॅमिली पॅक आपण फक्त 1 कप दुधापासून तयार केला आहे. आणि बघू शकता एकदम परफेक्ट अशी मार्केटमध्ये मिळते तशीच घरच्या घरी आपण बटरस्कॉच आईस्क्रीम तयार केली आहे. एकदम सॉफ्ट आणि क्रीमी आईस्क्रीम तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर माझ्या पद्धतीने अशी बटरस्कॉच आईस्क्रीम नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.